राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दोन हजार तेवीस सालासाठीचे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार करणार प्रदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, गांधीनगर इथं व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार शोचं करणार उद्घाटन. अकरा कोटी जनसहभागाची विकसित भारत संकल्प यात्रा आता केवळ सरकारची राहिली नसून संपूर्ण देशाची झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार, लाभार्थ्यांशी साधला संवाद. देशातील उत्पन्नावर आधारित विषमता कमी झाल्याचं भारतीय स्टेट बँकेच्या संशोधन अहवालात निष्पन्न. युवा महोत्सवाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याचं जागतिक स्तरावर ब्रँडिंग करण्याची संधी मिळाल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सांगली कोल्हापूर भागात तीन हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या पूरनियंत्रण प्रकल्पासाठी अर्थसहाय्य करायला जागतिक बँकेची मंजुरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघांमधल्या तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला तिसरा निर्णायक सामना आज खेळला जाणार. आणि जकार्ता इथं कालपासून आशियाई नेमबाजी ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेला सुरुवात. पहिल्याच दिवशी भारताचे तेरा नेमबाज दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी ठरले पात्र. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज राष्ट्रपती भवनात दोन हजार तेवीस वर्षासाठीचे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार प्रदान करतील. बॅडमिंटनपटू सात्विक साईराज आणि चिराग शेट्टीला वर्ष दोन हजार तेवीसमध्ये मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत शानदार कामगिरी करणारा मोहम्मद शमी आणि पॅरा आशियाई क्रीडा स्पर्धेतील तिरंदाज शीतल देवी यांच्यासह सव्वीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. खेळाडूंना उत्तम प्रशिक्षण देणाऱ्या आठ प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. तत्पूर्वी काल केंद्रीय क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर यांनी खेळाडूंना रात्री भोजनासाठी आमंत्रित केलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर असून आज गांधीनगर इथल्या महात्मा मंदिर इथं जागतिक नेत्यांसोबत ते द्विपक्षीय बैठका घेणार आहेत. त्यानंतर आघाडीच्या जागतिक कॉर्पोरेट कंपन्यांच्या कार्यकारी प्रमुखांसोबत त्यांची बैठक होईल. दुपारी पंतप्रधानांच्या हस्ते व्हायब्रंट गुजरात जागतिक ट्रेड शोचं उद्घाटन होईल.
आज प्रवासी भारतीय दिवस आहे. भारताच्या विकासात अनिवासी भारतीयांनी दिलेल्या योगदानाचा उत्सव म्हणून प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रवासी भारतीय दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या समृद्ध वारशाचं संवर्धन आणि जागतिक संबंध मजबूत करण्यासाठी अनिवासी भारतीयांचं समर्पण हे उल्लेखनीय आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. प्रवासी भारतीय समुदाय जगभरातील भारताच्या भावनेचं प्रतीक असून एकता आणि विविधतेच्या भावनेला चालना ते देतात, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेत अवघ्या पन्नास दिवसात अकरा कोटी लोकांचा सहभाग ही बाब अभूतपूर्व असून ही यात्रा आता सरकारची राहिली नाही तर देशाची झाली आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. पंतप्रधानांनी काल विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. समाज अंतिम स्तरावरील व्यक्तीपर्यंत सरकार स्वतः पोहोचत असून सरकारच्या योजनांशी नागरिकांना जोडत आहे, असं ते म्हणाले.
समाज में अंतिम पायदान पर खड़े व्यक्ति तक सरकार खुद पहुंच रही है, उसे अपनी योजनाओं से जोड़ रही है. विकसित भारत संकल्प यात्रा सिर्फ सरकार की नहीं बल्कि देश की यात्रा बन चुकी है, सपनों की यात्रा बन चुकी है, संकल्पों की यात्रा बन चुकी है, भरोसे की यात्रा बन चुकी है. और इसलिए तो उसे मोदी की गारंटी वाली गाड़ी बड़े भाव से आज देश का हर क्षेत्र, हर परिवार अपने बेहतर भविष्य की उम्मीद के रूप में ये गारंटी वाली गाड़ी देख रहा है.
सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी योजनांचे लाभ थेट लाभार्थ्यांच्या दारापर्यंत जाऊन पोहोचवतील अशी कल्पनाही कोणी यापूर्वी केली नसेल, मात्र हे सत्यात उतरलं असून अत्यंत प्रामाणिकपणे हे काम होत आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी सांगितलं. कोणतीही पात्र व्यक्ती सरकारच्या कोणत्याही कल्याणकारी योजनांपासून वंचित राहू नये हा या संकल्प यात्रेमागचा उद्देश आहे, असा पुनरुच्चार पंतप्रधानांनी यावेळी केला. गेल्या नऊ वर्षात केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजनांमुळे कोट्यावधी लोकांचं जीवन सुकर झालं आहे. आमच्या सरकारला देशातील मोठ्या लोकसंख्येला छोट्या छोट्या दैनंदिन गरजांसाठीच्या संघर्षातून बाहेर काढायचं असून त्यासाठीच अनेक पावलं उचलली जात आहेत, असं ते म्हणाले. आमचं सरकार गरीब, महिला, शेतकरी आणि तरुणांच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करत आहे, असंही नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. विकसित भारत संकल्प यात्रेचे देशभरातील हजारो लाभार्थी या कार्यक्रमात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार आणि स्थानिक पातळीवरील प्रतिनिधी देखील उपस्थित होते.
राज्यातही विविध जिल्ह्यांमध्ये गावागावात विकसित भारत संकल्प यात्रा पोहोचत आहे. राज्यात विविध ठिकाणी पंतप्रधानांच्या लाभार्थी संवादानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात अनेक केंद्रीय मंत्र्यांनी सहभाग घेतला.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवण तालुक्यात देऊळवाडा इथं विकसित भारत संकल्प यात्रेत केंद्रीय मंत्री नारायण राणे सहभागी झाले. देशातला प्रत्येक नागरिक सुखा समाधानानं जगेल यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. विविध योजना राबवताना सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनाचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला आहे, असे गौरवोद्गार राणे यांनी यावेळी काढले. हे संपूर्ण गाव कुपोषणमुक्त तसंच क्षयरोगमुक्त करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी गावकऱ्यांसमवेत केला.
बाळंतपणाच्या वेळेला त्यानंतर औषधासाठी, बालकासाठी कशी मदत झाली, एवढ्या बारकाईने देशाच्या आतापर्यंतच्या कोणत्याही पंतप्रधानांनी कधी पाहिलं नव्हतं. लोक कशी जगताय, लोकांच्या अडचणी काय आहेत, त्यांना काय दिलं म्हणजे ते चांगले जगू शकतात. माझा भारतीय नागरिक सुख, समाधान आणि आनंदाने आत्मनिर्भरतेने जगला पाहिजे हे मोदींना वाटतंय, म्हणून तसं मोदी काम करताय.
नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातील ओझर इथं डॉक्टर भारती पवार यांच्या हस्ते विविध योजनांची माहिती देणाऱ्या स्टॉलचं उद्घाटन करण्यात आलं. त्यांनी नागरिकांच्या विविध समस्या जाणून घेतल्या आणि त्याबाबत उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. कार्यक्रमस्थळी आयोजित आरोग्य शिबिरात वैद्यकीय तपासणी करण्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
बिझनेससाठी आवश्यकता होती, काही ल कर्ज उपलब्ध करून दिलं आपल्या नगर परिषदेने आणि पी एम स्वनिधीमार्फत त्याचा लाभ मला मिळाला आणि कॅनरा बँकेमार्फत लवकरात लवकर त्याचा ॲप्रुव्हल मला मिळून माझ्या व्यवसायाला गती मिळाली आणि त्याबद्दल मी नगर परिषदेचे, पी एम स्वनिधीचे आणि प पंतप्रधानांचे आभार मानतो.
जालन्यात भोकरदन तालुक्यातल्या मलकापूर या गावात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीत विकसित भारत संकल्प यात्रा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमात विविध योजनांचे स्टॉल्स लावून योजनांची माहिती देण्यात आली, तसंच पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली.
प्रत्यक्षपणानं मोदीजी जे कोणी लाभार्थी असतील त्या लाभार्थ्याशी चर्चा करतात, ज्यांना लाभ मिळाला त्याचा आम्हाला काय उपयोग झाला आणि या अगोदर का होत नव्हता हे लाभार्थी स्वतःहून या देशाच्या प्रधानमंत्र्याला सांगतात. आणि ज्यांना याचा लाभ मिळाला नसन त्यांचे फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरून घेतले जातात आणि पुढच्या काळात त्यांना लाभ देण्याचं काम या अधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जातं. एकूणच चौदा ते तेवीसपर्यंत मोदीजीच्या कार्यकाळामध्ये जेवढं काम मोदीजींनी केलं त्या कामाची चर्चासुद्धा जनतेमध्ये आहे आणि त्यामुळे एक लाभधारक अशा प्रकारची ही यात्रा निघालेली आहे आणि मोदीजीच्या नेतृत्वावर या देशातल्या लोकांनी विश्वास टाकलेला आहे.
लाभार्थी संवाद कार्यक्रमात बुलडाणा इथून केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड सहभागी झाले. देशाला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित राष्ट्र बनवण्याचा पंतप्रधानांचा संकल्प असून या उपक्रमात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन कराड यांनी यावेळी केलं.
सर्वांनी संकल्प म्हणून एक शपथ घेतली. या शपथेचा एकमेव उद्देश असा होता की आम्ही सर्वजण काम करू आणि आमचा भाग, आमच्या भागातील नागरिक यांना विकसित होण्यासाठी प्रयत्न करू आणि जे प्रधानमंत्रीजींनी शप जे संकल्प केलेला आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवायचं, तर ह्या विकसित राष्ट्र बनवण्याची चळवळ, हे विकसित राष्ट्र बनवण्याचं जन आंदोलन प्रत्येकाच्या मनात जावं, मनातून सर्वांनी काम करावं, असं सुद्धा आम्ही संकल्प केलेला आहे.
यानंतर केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत मनोगत व्यक्त केलं.
मला प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेअंतर्गत लाभ मिळालेला आहे. मला अनुदान रक्कम बांधकाम विभागाअंतर्गत एक लाख वीस हजार मिळालेले आहे. प्लस रोजगार हमी अंतर्गत चोवीस हजार, प्लस स्वच्छ भारत अंतर्गत बारा हजार, असे एक लाख पंचावन्न हजार निधी मिळालेला आहे. माझे घरकुल पहिले कुळाचे होते, आता मला स्लॅबचे घर मिळालेले आहे. माझे स्वप्न साकार झालेले आहे.
मी उज्ज्वला योजनेची लाभार्थी आहे आणि या योजनेचा लाभ मी घेत आहे. या योजनेमुळे मला उज्ज्वला योजनेचे गॅस सिगडी सिलेंडर हे शंभर रुपयात मिळालेले आहे. वर्षाकाठी मला बारा सिलेंडर मिळतात आणि महिन्याअखेर मला तीनशे रुपयाची सबसिडी माझ्या बँक खात्यावर परत येते. या माध्यमातून मी नरेंद्र मोदी साहेबांचे आभार मानते की आमच्यासारख्या गोर गरीब लोकांसाठी त्यांनी ही योजना आणली.
पालघरमधील वसई तालुक्यात विकसित भारत संकल्प यात्रेनिमित्त खोचिवडे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित होते. सरकारच्या विविध योजना नागरिकांपर्यंत पोहोचल्या तरच गावांचा विकास होऊ शकेल, परिणामी देशाचा विकास होईल असं नाईक यांनी यावेळी सांगितलं.
वरवर काय होतं की जेव्हा गावात सगळे ऑफिसर येतात, पण साधारण ऑफिसमध्ये जायची स- नागरिकाला गरज पडत नाही आणि त्याचा प्रत्येक इथं सगळ्या या याच्यात जवळजवळ सात लाख गावामध्ये ही यात्रा आज होत आहे. अजून काही दिवस शिल्लक आहेत आणि यामुळे एक जनजागृती झाली आहे की ह्या ह्या स्कीम्स आहेत आणि मी त्या स्कीममध्ये बसून मला ते घ्यायला पाहिजे आणि ती लगेच ती त्यांना रजिस्टर करून इथं मिळाले. हा त्याचा उद्देश होता आणि तो उद्देश सर्वार्थाने सफल झाला आहे असं मला वाटतं.
श्रीराम समर्थ या गटा थ्रू जे आम्हाला अ, आ आर एफ मिळालेला आहे तीस हजार. त्यातून आम्ही महिलांनी बऱ्याप बऱ्यापैकी स्वतःचे गृहउद्योग चालू केलेले आहेत. मीही माझा ड्रेस मटेरियलचा उद्योग सुरू केलेला आहे आणि त्या त्यातून मला खूप प्रॉफिट मिळते आहे आणि मला पुन्हा ते लोन फेडण्यासाठी किंवा हे फेडण्यासाठी मला कोणाची गरज वाटत नाही आहे आणि मी ते माझ्या स्वतःच्या व्यवसायातून ते फेडत आहे आणि छान प्रकारे माझा हा व्यवसाय सुरू आहे.
आम्हाला अब उमेद अभियानातून आम्हाला कर्ज मिळालं. त्याच्यातून मी घरघंटी घेतली. त्या घरघंटीतून मला माझ्या संसाराला भरपूर हातभार लागला आणि सर्व गावातील बहुतेक स सर्व दळणं माझ्या घरीच येतात. त्यामुळे मी एकदम खुश आहे. म्हणजे माझा दिवस कसा जातो मला कळत नाही. अख्खा म्हणजे घरातलं घर सांभाळून आणि दळणं करून मी संसार सांभाळते.
देशातल्या योजनांच्या लाभापासून वंचित राहिलेल्या सर्व नागरिकांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली आहे, असं केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर म्हणाले. पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. काँग्रेस गेल्या सत्तर वर्षात जे काम करू शकली नाही ते काम गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं केलं, असं ते म्हणाले.
मोदी जी की सरकार में गरीब कल्याण की अनेकों अनेक योजनाएं चली. जो कांग्रेस साठ वर्षों में नहीं कर पाई, वो मोदी सरकार ने दस वर्ष में उसे कई गुना ज्यादा किया. सत्तर साल में छिहत्तर चौहत्तर एयरपोर्ट थे, हमने छिहत्तर नए एयरपोर्ट बनाकर दे दिए. पिछले सत्तर साल में मात्र सात एम्स थे, हमने सोलह नए एम्स बनाकर दिए. पिछले सत्तर साल में तीन लाख बीस हजार किलोमीटर सड़कें थे, हमने चार लाख किलोमीटर ग्रामीण सड़कें बनाई. फिर नब्बे हजार नेशनल हाईवे थे, नब्बे हजार किलोमीटर, अब वो बढ़कर एक लाख पचास हजार किलोमीटर हो गए. इसी तरह से ही मेडिकल कॉलेज हर जिले में एक बना दिया. कांग्रेस जो सपनों में भी नहीं सोच सकती थी, उसको साकार करने का काम, संकल्प से सिद्धि का काम मोदी सरकार ने किया. और अब भी मोदी सरकार ये चाहती है कि हर उस वंचित तक जो उसका हक था वो मिले, इसलिए देश भर में विकसित भारत संकल्प यात्रा चलाई गई है.
देशातील उत्पन्नावर आधारित विषमता कमी झाल्याचा महत्त्वपूर्ण निष्कर्ष स्टेट बँकेच्या संशोधन अहवालात नमूद करण्यात आला आहे.
दोन हजार चौदा पंधरा या मूल्यांकन वर्षामध्ये ही विषमता शून्य पूर्णांक सत्तेचाळीस शतांश टक्के होती. ती कमी होऊन दोन हजार बावीस तेवीस या मूल्यांकन वर्षात शून्य पूर्णांक चाळीस शतांश टक्क्यांवर स्थिरावली आहे, असं प्राप्तिकर विवरणपत्रांच्या आधारे दिसून येतं, असं या अहवालात म्हटलं आहे. कोविड काळा काळानंतर भारतीय नागरिक अचल मालमत्तेसह भौतिक साधन संपत्तीमध्ये अधिकाधिक गुंतवणूक करत आहेत. यामुळे निम्न स्तरावरच्या नागरिकांची प्रगती होत आहे, तसंच भारतीय अर्थव्यवस्था अधिक मजबूत होत असल्याचं दिसून येत आहे, असंही या अहवालात म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
चांगल्या कामांना वेळ लागतो, सौंदर्य खुलवायला वेळ लागतो. ब्युटिफुल डिझाईन्स टेक टाइम, पण केवायसी अपडेट काही मिनिटातच. केवायसी अपडेट आता तुम्ही घर बसल्या देखील करू शकता. Registered email, registered mobile number, online बँकिंगने, Aadhaar, O T P based e K Y C ने किंवा मग व्हिडिओ केवायसी ने. इतकंच नाही तर अकाउंट देखील घर बसल्या उघडलं जाऊ शकतं. आरबीआय सांगते, यांच्याकडून ऐका.
जाणकार बना.
सतर्क रहा.
राष्ट्रीय युवा दिनानिमित्त येत्या बारा ते सोळा जानेवारी दरम्यान नाशिकमध्ये युवा महोत्सव होणार आहे. त्यानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल तपोवन परिसराची पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बारा तारखेला या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. संपूर्ण देशातून सुमारे आठ हजार युवा या महोत्सवासाठी नाशिकला येणार आहेत. या निमित्तानं देशभरात नाशिकला चांगली ओळख मिळणार आहे. त्या दृष्टीनं नाशिक परिसरात नियोजन करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं. या महोत्सवाच्या माध्यमातून राज्याची सांस्कृतिक परंपरा व नाशिक जिल्ह्याचं जागतिक स्तरावर ब्रँडिंग करण्याची संधी प्राप्त झाली आहे. त्या संधीचं आपण सर्वांनी सोनं करावं असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
आणि यामध्ये सर्व जी टीम आहे ही वार फुटिंगवर कामाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये काही लोक याच्यातले एक्सपर्ट आहेत, त्यांना आपण आउटसोर्स करतोय, कारण सर्व स्वच्छता झाली पाहिजे. जसं आपण डीप क्लीन ड्राईव्ह करतो, डीप क्लीन ड्राईव्ह, तशाच प्रकारचं हे शहर अगदी पंढरपूरलाही केलं आपण. आणि थांबा रे बाबा, आणि याच्यामध्ये स्वच्छतेला महत्त्व दिलं जाणार आहे. त्याच्याच बरोबर लोकल आर्टिस्ट जे आहेत, पेंटिंग करणारे आहेत, त्या कॉलेजेस त्यांना आपण याच्यात इन्व्हॉल्व करू. वॉल पेंटिंग असेल, ब्रिज असेल, त्याची लाइटिंग असेल, रोषणाई असेल, हे सगळं जे आहे हे या माध्यमातून बिलकुल या संधीमुळे, या नॅशनल युथ फेस्टिवल जी संधी आयोजनाची मिळाली आहे त्यामधून हे सर्व आपण करणार आहोत.
कोल्हापूर सांगली भागात पूर व्यवस्थापन करणं आणि पावसाळ्यात ते पाणी दुष्काळी मराठवाड्याला देणं या प्रकल्पासाठी अर्थसहाय्य करायला जागतिक बँक तसंच केंद्रीय अर्थ मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. सुमारे तीन हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या या प्रकल्पासाठी जागतिक बँक दोन हजार तीनशे कोटी रुपये तर राज्य सरकार सुमारे एक हजार कोटी रुपये देणार आहे. या प्रकल्पाच्या मंजुरीसाठी फडणवीस यांनी जागतिक बँक, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानले आहेत. या प्रकल्पामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा अशा दोन्ही भागांना दिलासा मिळणार आहे. तसंच या प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यातली कामं प्रगत तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं करता येऊ शकतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
सांगली, सातारा किंवा कोल्हापूर, विशेषतः कोल्हापूर आणि सांगली इथे जो वारंवार पूर येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल. आणि आपण पाहतोय की सातत्याने म्हणजे पाच वर्षातनं तीन वर्ष तरी अशा प्रकारचा पूर आपल्याला सातत्याने येताना दिसतो. त्यामुळे हे पाणी सातत्याने उपलब्ध आहे आणि म्हणून या पाण्याचा उपयोग आपल्याला दुष्काळी भागामध्ये करता येईल. अशा प्रकारचा हा जो अतिशय युनिक प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टला आता जी आपली कमिटी आहे इकॉनॉमिक अफेअर्सची, माननीय केंद्रीय वित्तमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी त्याला एक प्रकारे मान्यता दिलेली आहे.
राज्यात सगळ्या परीक्षा अत्यंत पारदर्शी पद्धतीने घेण्यात आल्या आहेत असं सांगत तलाठी परीक्षा निकालात घोटाळा झाल्याचे विरोधकांचे आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळून लावले आहेत. या संदर्भात पुरावे असतील तर विरोधकांनी द्यावेत, नुसत्या मागणीवरून कारवाई करता येणार नाही. घोटाळ्याचे पुरावे सादर केले तर ती परीक्षाच रद्द करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असं फडणवीस यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकार राबवत असलेल्या विविध लोककल्याणकारी योजनांची माहिती देशातल्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्यासाठी पंधरा नोव्हेंबरपासून विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या गावागावातून मार्गक्रमण करते आहे. तर अठ्ठावीस नोव्हेंबरपासून हीच यात्रा शहरी भागातूनही मार्गस्थ होते आहे. पाहूया नागरिकांशी संवाद साधत या यात्रेची वाटचाल कशा प्रकारे सुरू आहे याचा आढावा. पुण्यात बारामती नगर परिषदेच्या वतीनं विकसित भारत संकल्प यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या रथाच्या मदतीनं नागरिकांना केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. यावेळी चारशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांची विविध योजनेअंतर्गत नोंदणी करण्यात आली. तसंच सिद्धेश्वर महिला बचत गटाच्या प्रमुख दीपाली वाडिले आणि इतर सदस्यांना प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत लाभ हस्तांतरित करण्यात आला.
मला पहिला स्वनिधी योजनेचा दहा हजाराचा हप्ता मिळाला. तो व्यवस्थितरित्या मी बँकेच्या सर्व हप्ते व्यवस्थितरित्या फेडल्यानंतर परत पूर्त कागदपत्राची पूर्तता करून मला वीस हजाराचा हप्ता मिळालेला आहे.
माझ्या घराचं स्वप्न जे अपूर्ण होतं ते आता या प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत आहे. तरी माझं जे अर्ध स्वप्न आहे ते आता मला पहिला हप्ता मिळाल्यानंतर पूर्णत्वाकडे जात असताना दिसत आहे. तर या योजनेद्वारे मी माझ्या कुटुंबाला एक चांगल्या घराचं स्वप्न पूर्ण करताना पाहत आहे.
भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघांमधल्या तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला तिसरा सामना आज नवी मुंबईत खेळवला जाणार आहे. दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकला असून आजचा सामना जिंकून मालिका जिंकण्याचा दोन्ही संघांचा प्रयत्न असेल. इंडोनेशियातल्या जकार्ता इथं कालपासून आशियाई नेमबाजी ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेला सुरुवात झाली असून कालच्या पहिल्या दिवसात भारत भारताचे तेरा नेमबाज दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. स्पर्धेत प्रत्येक प्रकारासाठी आठ असे एकूण चोवीस नेमबाज ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आपली पात्रता निश्चित करू शकतात. भारताच्या नेमबाजांनी रायफल प्रकारात सर्व आठ, पिस्तूल प्रकारात तीन तर शॉटगन प्रकारात दोन जागा निश्चित केल्या आहेत. पिस्तूलमध्ये पुरुषांच्या दहा मीटर प्रकारात सरबजोत सिंग, महिलांच्या पंचवीस मीटर प्रकारात मनु भाकेर तर पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्तूल प्रकारात अनिश भानवाला यांनी विजय मिळवला. अठरा जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या पात्रता स्पर्धेत भारताच्या एकोणपन्नास नेमबाजांनी सहभाग घेतला आहे. दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या उत्तरेकडील राज्यांमध्ये आलेल्या शीतलहरीची तीव्रता ही आजही कायम आहे. यासह देशाच्या अनेक भागात पुढील काही दिवस थंड ते अतिथंड वातावरण कायम राहण्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवला आहे. यासह दिल्ली आणि परिसरात दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं रेल्वे सेवा आणि हवाई वाहतुकीवर परिणाम झाला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दोन हजार तेवीस सालासाठीचे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार करणार प्रदान. बॅडमिंटनपटू सात्विक साईराज आणि चिराग शेट्टीला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारानं गौरवलं जाणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर, गांधीनगर इथं व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार शोचं करणार उद्घाटन.
अकरा कोटी जनसहभागाची विकसित भारत संकल्प यात्रा आता केवळ सरकारची राहिली नसून संपूर्ण देशाची झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे गौरवोद्गार, लाभार्थ्यांशी साधला संवाद. देशातील उत्पन्नावर आधारित विषमता कमी झाल्याचं भारतीय स्टेट बँकेच्या संशोधन अहवालात निष्पन्न. युवा महोत्सवाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याचं जागतिक स्तरावर ब्रँडिंग करण्याची संधी मिळाल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. सांगली कोल्हापूर भागात तीन हजार तीनशे कोटी रुपये खर्चाच्या पूरनियंत्रण प्रकल्पासाठी अर्थसहाय्य करायला जागतिक बँकेची मंजुरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघांमधल्या ती तीन टी ट्वेंटी सामन्यांच्या मालिकेतला तिसरा निर्णायक सामना आज खेळवला जाणार. आणि जकार्ता इथं कालपासून आशियाई नेमबाजी ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेला सुरुवात. पहिल्याच दिवशी भारताचे तेरा नेमबाज दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी ठरले पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया अकरा वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
आलेल्या आहेत एक सुगरण, पण त्या स्वतः आहेत उत्तम डायटिशियन.
आहार म्हणजे डाएट म्हटलं.